TBP news, आवाज तुमचा, साथ आमची.
फुरसुंगी येथील न्यू इंग्लिश स्कूल शाळेनं अचानकपणे सेमी इंग्लिश शाळा बंद करणार असल्याचं जाहीर केल्यामुळे ग्रामस्थांनी शाळेच्या आवारात ठिय्या आंदोलनाला सुरुवात केली होती. यावर स्कूल कमिटीचे सभासद अमित भाऊ हरपळे तसेच ग्रामस्थ, पालक, पोलीस प्रशासन तसेच युवा नेते विशाल नाना हरपळे यांच्या समवेत बैठक होऊन खालील मागण्या मान्य करण्यात आल्या. सर्व विद्यार्थ्यांना संपूर्ण फीचे पैसे परत मिळणार आहेत. याच शाळेत शिकणाऱ्या पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांना पाचवीत सेमी इंग्रजी शाळेत प्रवेशास प्रथम प्राधान्याची लेखी हमी देण्यात आली आहे. युवा नेते श्री विशाल नाना हरपळे यांनी शाळा प्रशासनाच्या बाबतीत गटशिक्षणाधिकारी, पंचायत समिती हवेली यांना पत्र पाठवलं होतं. त्यात गेले अनेक वर्ष सेमी इंग्लिश स्कूल शाळा मान्यता नसताना अनधिकृतपणे विनापरवाना पहिली ते चौथी सुरू होती, याची चौकशी व्हावी अशी मागणी केली आहे. सेमी इंग्लिश स्कूल पहिली ते चौथी वर्ग विनापरवाना अनधिकृतपणे असतानाही फीच्या नावाखाली शालेय विकास निधी गेले अनेक वर्ष जमा केला. या जमा केलेल्या रकमेचं नेमकं काय केलं याची देखील सखोल चौकशी करावी अशी आग्रही मागणी युवा नेते विशाल नाना हरपळे यांनी केली आहे.
तर शाळेमध्ये जर यांनी सवलती दिलेल्या नाही कुठल्या, ही 100% अनुदानित शाळा आहे असं आतमध्ये आम्ही ज्यावेळेस चर्चा केली त्यावेळेस कळलं आम्हाला की 100% अनुदानित शाळा आहे. याच्यामध्ये 8 कोण शिक्षक आहेत त्यांना अनुदान मिळतंय. हां, अनुदानित जर शाळा असेल तर ही 5,000 किंवा 4,000 जी काय फी आहे ती
शाळा अनुदानित आहे. तुम्ही RTचे फॉर्म भरा सांगितलं, 25% RTला हे सवलत दिली. आम्ही फॉर्म भरायला गेलो, शाळेचं नावच येत नाही. त्याच्यानंतर मी सांगितलं की अनुदानित नाहीये. आमच्याकडून 5,000 फी कशासाठी घेतात? 100% शाळा अनुदानित आहे, वरून पैसा येतो ह्यांना, मग हे आमच्याकडून काय घेतात?
गेल्या साली पोराचं ऍडमिशन घेतलं दुसरीमध्ये, 4च दिवस बसवलं आणि काढून टाकून दिलं की अभ्यास येत नाही तुमच्या पोरावांना, तुम्ही कुठेही घाला असं म्हणून सांगितले. आता बी आलं.
चौथीपर्यंत सेमी होती, मग कुठे गेली? अचानक तुम्ही म्हणताय बंद केली सेमी, मग आम्ही काय करायचं? सेमीचे तर 5,000 तुम्ही घेतले, मग.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.